मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांनी शरद पवार यांची घेतली भेट. महाराष्ट्रातील इंडिया आघाडीच्या चांगल्या कामगिरीने विरोधी पक्षांमध्ये नवा उत्साह संचारला आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता शरद पवारांवरील छोट्या पक्षांचा आत्मविश्वास वाढला आहे. त्यांना पाठिंबा देण्याची त्यांची इच्छा आहे. या मालिकेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची नुकतीच भेट घेतली. या दरम्यान सीपीएमने महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापूरमध्ये आणि राज्यातून 12 जागांची मागणी केली. शरद पवार यांची भेट घेणाऱ्यांमध्ये माजी आमदार नरसय्या आडम, अशोक ढवळे, उदय नारकर आणि ज्येष्ठ माकपच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांचा समावेश होता. माकपच्या नेत्यांनी शरद पवार यांच्याशी त्यांच्या मुंबईतील निवासस्थानी सुमारे 55 मिनिटे बैठक घेतली. या बैठकीत सीपीएम नेत्यांनी राज्यातील 12 जागांवर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याचे सांगण्यात येत आहे. प्रणिती शिंदे खासदार होतात सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ माकपला देण्याची मागणीही करण्यात आली आहे.